हॅलो, नमस्कार, मी सोनाली, gharsanjeevani तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर मागच्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की मी भरपूर अशी झाडं आणलेली आहेत नर्सरीमधून. तर त्या झाडांची लागवड मी कशा प्रकारे करते आणि कुठली खतं वापरते जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त फुलं यावी किंवा ते जास्त काळासाठी मेंटेन राहावेत, चांगल्या कंडिशनमध्ये राहावेत, यासाठी मी काय काळजी घेते, तर हे सगळं काही तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. म्हणजे स्पेशली आजचा व्हिडिओ हा गार्डनिंग विषयी असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला डेली व्लॉगसोबत बऱ्याचशा वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ बघायला मिळतील. आणि हो, आज प्रदोष देखील आहे, तर त्याची पूजा मी तुम्हाला थोडक्यात दाखवेल, याआधीही दाखवली आहे. तर घरात आपण झाडं जरी सजावटीसाठी आणत असलो तरी ती कालांतराने आपल्या जीवनाचा एक भाग बनतात आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्याचा आपल्याला अनुभव देतात. तर प्रत्येक घरात एक हिरवा कोपरा हा असायलाच हवा, जो की आपल्या मनाला ताजं ठेवण्याचं काम करतो असं मला वाटतं. इथे मी आता झाडं ट्रान्सफर करून घेते कुंड्यांमध्ये. तर त्याआधी मी हे एक लिक्विड बनवलं आहे. त्यात मी 5 ते 6 सेकंदांसाठी झाडं बॅगेतून काढून डीप करून घेते, मग कुंडीत लावते. हे एक लिक्विड खतांचं पाणी आहे, ज्याचा फोटो मी इथे लावते वर. ते पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्यामुळे त्यापासून आपल्याला काही त्रास होत नाही आणि हातांनी कालवलं तरी काही हरकत नाही. एक तासभर आधी मी ते मिश्रण कालवून ठेवलं होतं, ज्यामुळे त्यातील जीवाणू ॲक्टिव्ह होतात. तर हे प्रॉडक्ट आहो ज्या कंपनीत काम करतात त्याच कंपनीचं आहे. ते USAवरनं इम्पोर्ट केलं जातं. यामध्ये 5 प्रकारचे जीवाणू आहेत जे झाडांना अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात, जसं की NPK, calcium, magnesium, ferrous, zinc, boron, sulphur, manganese इत्यादी, ज्यामुळे पांढऱ्या मुळांची जी वाढ असते ती चांगल्या प्रकारे होते. आणि यांचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे झाडांना एखाद्या वेळेस जास्त पाणी झालेलं असतं, तर त्यामुळे जी बुरशी येते तर तीही लागत नाही झाडांना आणि झाडं लागवडीनंतर लवकर सेट होतात, त्यांना फुलं येण्यास मदत होते. शिवाय झाडं सशक्त राहते आणि लवकर कुठल्या रोगाला बळी पडत नाही.
आणि मला जेव्हा गरज वाटते तेव्हा मी कंपोस्टही वापरते. आणखी एक प्रॉडक्ट आहे ज्याचा की झाडांवर स्प्रे केला जातो. त्याने झाडांची वाढ छान होते व फुलांची क्वांटिटी वाढते, पानं निरोगी राहतात. <laughs> पण मी नाव नाही सांगत कारण जाहिरात केल्यासारखं वाटेल. मी ह्यासाठी सांगते की तुमच्याकडे जर जास्त झाडं असतील तर तुम्ही कृषी केंद्रातून अशी लिक्विड खतं असतील जी की ऑर्गॅनिक हवीत तर ती वापरू शकता, ज्यांचे कसलेच साईड इफेक्ट नसतात. कारण याआधी मी भाज्या लावल्या होत्या कुंड्यांमध्ये, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, गवार, वाल, वांगी असं बरीच अशी भाज्या मी लावल्या होत्या. तर त्यांनाही मी खतं वापरली होती, तर मला छान रिझल्ट आला होता. म्हणून मग मी आता त्यांना सारखं विचारत असते, ह्या झाडाला हे झालेलं आहे, त्याला ते झालेलं आहे, याच्यावर काही आहे का तुमच्याकडे? तर ते असे सोल्युशन मला देत असतात. तर ही बॉटल मला त्यांनीच आणून दिली होती. तुमच्याकडे जर जागा कमी असेल तर निदान वास्तुशास्त्रात जी शुभ सांगितलेली काही मोजकी झाडं तीही तुम्ही लावू शकतात. जसं की तुळस, तर तुळस प्रत्येक घरात असायलाच हवी आणि <laughs> मला वाटतं असतेच. तर तुळस ही औषधी गुणधर्मांनी भरलेली वनस्पती आहे जिला आपल्या संस्कृतीत खूप महत्त्व आहे. तर तुळस तर असायलाच हवी. त्यानंतर मनी प्लांट असावा एखादं, जे की सौंदर्य आणि समृद्धी दोन्ही प्रदान करतं आणि घरात आणि बाहेर दोन्ही ठिकाणी वाढतं. त्यानंतर बांबू प्लांट आहे, लक्ष्मी कमळ, स्नेक प्लांट, शमीचं झाड, हे जरी असलं तरी घरात पॉझिटिव्ह वाटतं, खूप पॉझिटिव्ह वाटतं. खरं तर झाडं ज्या दिवशी आणली त्याच दिवशी लावायची होती मला, पण संध्याकाळ झाली होती आणि स्वयंपाकाची वेळही झाली होती, तर निवांत वेळ भेटला नसता आणि मला तुमच्यासोबतही शेअर करायचं होतं, व्हिडिओ बनवायचा होता. मग त्या दिवशी मी स्किप केलं आणि दुसऱ्या दिवशी लावायला घेतलीत झाडं. घराच्या सौंदर्यात भर टाकणारे, मनाला शांती देणारे आणि वातावरण शुद्ध करणारे हे छोटेसे जीव म्हणजे झाडं. गार्डनिंग म्हणजे हा एक छंद नसून मनाला, घराला, वातावरणाला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी एक प्रक्रिया आहे खरं तर. झाडं आणली आणि लावली म्हणजे झालं असं नाही आहे, तर त्यांना लेकरांसारखं सांभाळावं लागतं, त्यांची काळजी घ्यायला लागते. झाडं आपल्याला फक्त ऑक्सिजनच नाही देत तर मानसिक शांतताही देतात. सकाळी गॅलरीतून एक फेरफटका मारला की दिवसाची सुरुवात एकदम ताजीतवाणी होते. जर जागा असेल तर मला तरी वाटतं की प्रत्येकाने एक तरी झाड घरात लावावं, त्याने तुमचं आयुष्य फुलून जाईल. आणि माझ्याकडे असणाऱ्या झाडांमुळे खरं तर मला मी घरात कधी एकटी जरी असले तरी मला एकटं वाटत नाही. आणि गार्डनिंग म्हणजे फक्त झाड लावणं नाही तर एक कला आहे, जी की आपल्याला निसर्गाशी नातं जोडण्याची कला आपण त्याला म्हणू शकतो. गार्डनिंग ही एक खरं तर एक नॅचरल थेरपीसुद्धा आहे की आपल्याला ती स्ट्रेसपासून लांब ठेवते. आणि झाडं जास्त होती आणि माती कमी होती, त्यामुळे मग मी आधी उन्हाळ्यात आधीच्या कुंड्यांमधली जी माती खाली केली होती ती व्यवस्थित तिला वाढवून एका गोणीत भरलं होतं आणि लिफ्टची रूम आहे आमची वर टेरेसवर, त्याच्या खाली ठेवलं होतं जेणेकरून त्याला पाणी नको लागायला म्हणून.
तर खूप पाऊस सुरू होता जोराचा, पण मग मला माती लागत होती, तर मी वरनं ती माती घेऊन आली. आणि आधीच्या कुंड्यांमध्ये ते डेकोरेशनसाठी ते क्रिस्टल टाकले होते मी रंगीत, कलरफुल, तर ते आता सापडत होते मला अधूनमधून, तर आधीला ते हवे होते, त्यांना मी धुवून ठेवतो आणि आता वापरू आपण मम्मी असं म्हणत होता तो. तर त्याने ते एक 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 निवडून काढले सगळे मातीमधून आणि धुवत होता नंतर घरात. तर ते सगळी झाडं लावून झाली होती माझी. नंतर मी कुंड्या जागेवर ठेवल्या. आणि हो, गॅलरीला म्हणजे घाण आहे थोडी गॅलरीत, तर ती इग्नोर करा तुम्ही, कारण गॅलरीचं काम सुरू आहे अजून, म्हणजे अर्धवटच आहे. ते जे ग्रिल असतात समोरचे ते कट केलेले आहे आणि तिथे स्टाईल बसवायची आहे. तर ह्या किरकोळ कामासाठी मी मागेही सांगितलं होतं आम्हाला कोणी मिस्त्री भेटत नाही आहे, तर जसे आम्हाला कोणी भेटलं की ते काम करून घ्यायचं आहे. त्यामुळे सध्या तरी गॅलरीत आता थोडंसं मेस अशी घाणच असते, कारण ते सिमेंट परत परत निघते जेवढं साफ करते तेवढं. तर इथे सर्व झाडं मी व्यवस्थित लावून दिली आणि ते जे लिक्विड होतं उरलेलं ते मी एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घेतलं आहे.
ये लवकर. गरम पाणी आहे.
आणि आधीला मी गॅलरी धुवायला पाणी मागवलं, पाणी आणून दे, तर त्याला वाटलं मम्मीला हातपाय धुवायचे, त्याने मला गरम पाणी आणून दिलं. पण असं ती काळी माती खूप चिकट होती खाली, तर गरम पाण्याने मग छान निघाली, नाहीतर नंतर पाय सरकले असते त्याच्यावरनं. आणि मी खाली गॅलरी धुवून घेत होती आणि वरनं सारखं पाऊसही सुरू होता, तर पावसाचं पाणी परत परत आतमध्ये येत होतं. तुम्हाला बहुतेक कॅमेऱ्यात दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण गॅलरीत खूप असे रंगाचे डाग पडलेले खाली आणि पांढऱ्या आणि काळ्या, जेव्हा ते ग्रिलचं काम सुरू होतं तेव्हा. तर ते सगळं मला ते रंगाच्या डब्यासोबत जे ऑइल मिळतं त्याच्याने काढून घ्यायचं होतं, त्याचं नाव मला आता आठवत नाही आहे. पण मग पाऊस एवढा जोरात होता आणि समोरच्याच बाजूने होता, तर मी पूर्ण ओली होत होती, त्यामुळे मी फक्त धुवून घेतलं पाण्याने गॅलरी. आणि पूजेलाही लेट होत होतं मला, पूर्ण दिवस मला त्या झाडांचं हे लागवड करण्यातच गेला. गॅलरीतलं काम आवरून झाल्यावर मग मी घरांना झाडू मारून घेतला आणि फरशी पुसायची बाकी होती आज, तर ते पुसून घेतली. मग नंतर आंघोळ केली, प्रसाद बनवला आणि भाकरी बनवून घेतली आहे. पूजा झाल्यावर फक्त काहीतरी भाजी मला सुचत नव्हती, तर पूजेनंतर ते बनवून घेणार होते मी. आणि आता इथे मी अभिषेक वगैरे करून घेते. तर बऱ्याचदा मी सकाळी करून घेते देवपूजेच्या वेळेस, तर आज आहोंनी पूजा केली होती सकाळी, म्हणून मग मी आता करून घेते अभिषेक संध्याकाळी.
आज आदी आणि त्याचे बाबा दोघेजण ते घरात नव्हते, तर पूजा सुरू असताना मला दोनदा उठायला लागलं, कारण तूप वर राहिलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आधीला मी शमीचे पानं तोडायला सांगितले होते क्लासला जायच्या आधी, तर त्याने माझ्याजवळ न आणून देता तिथे बाहेरच टीव्हीजवळ ठेवले होते, तर तेही आणायला उठावं लागलं. पूजा आवरून झाल्यावर मंगळवारचा प्रदोष होता आज, भौम प्रदोष, तर त्याचं मी ते पोथी वाचून घेतली, एक अध्याय वाचला, शिवलीला अमृत वाचलं, 11वा अध्याय. आणि नंतर मग आरती करून इथे आता माझं प्रदोषची पूजा झालेली आहे. आणि पूजा झाल्यानंतर मग खूप लेट झालं होतं, काही सुचतही नव्हतं, तर मग मी पिठलं बनवलं. पिठलं भाकरी हे आमच्या खानदेशात खूप फेमस आहे, म्हणजे खूप आवडीने खाल्लं जातं. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.